आपल्या महाराष्ट्रातला सर्वात श्रीमंत जिल्हा आहे मुंबई शहर विथ 4,55,767 पर कॅपिटा इन्कम आणि सर्वात गरीब जिल्हा आहे नंदुरबार विथ ओनली 1,50,000 पर कॅपिटा. तसेच सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे ठाणे विथ ओव्हर 1 कोटी 23 लाख पॉप्युलेशन आणि सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे सिंधुदुर्ग विथ जस्ट ओनली 9,44,000 पॉप्युलेशन. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर, ज्याचा एरिया 17,048 स्क्वेअर किलोमीटर आहे. तर सर्वात लहान जिल्हा आहे मुंबई शहर विथ ओनली 157 स्क्वेअर किलोमीटर एरिया. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. कोकण विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सात जिल्हे येतात. पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे पाच जिल्हे. नाशिक विभागात नाशिक, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार हे पाच जिल्हे. मराठवाडा म्हणजे संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव हे आठ जिल्हे. अमरावती विभागात अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा हे पाच जिल्हे येतात. तर नागपूर विभागात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा हे सहा जिल्हे येतात. यात मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून नागपूर.